iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. विवाहितेचा अपघाती की संशयास्पद मृत्यू प्रकरणी बेबस बापाची उपमुख्यमंत्री शिंदेंकडे न्यायासाठी मागणी. वाडा तालुक्यातील दोन्ही उभयते कुटुंब, मुलगी गांधऱ्याची तर मुलगा कोणसईचा. स्वर्गीय काजल अभिषेक मोकाशी हिचे तीन वर्षापूर्वी लग्नानंतर कोणसई इथे लग्न करून वास्तव्य. ठाणे सिव्हिल हॉस्पिटलमधून जी एन एम कोर्स दोघांनाही पूर्ण केला. पती अभिषेक महेश मोकाशी याला टेम्परवारी आरोग्य खात्यामध्ये नोकरी. जव्हार येथे नोकरी करत असताना एक वर्षापासून जव्हार जांभूल विहीर येथेच वास्तव्य. दरम्यान पतीची नोकरी कायम झाली. ह्याच कालावधीमधील जव्हारमधील ही दुर्दैवी घटना. या घटनेच्या अनुषंगाने मुलीच्या बापाने सासू सासरे व पतीवर भयानक गंभीर आरोप करत उपमुख्यमंत्रीचा वाडा येथील दौऱ्यादरम्यान न्याय मागण्याची तक्रार अर्ज. लग्न जरी प्रेम प्रकरणानंतर सर्व कुटुंबाच्या संमतीने झाले असले तरी लग्नानंतर लगेचच कुटुंबामध्ये वादविवाद होण्यास सुरुवात झाली. कौटुंबिक सामाजिक पद्धतीनं वाद सोडवण्याचा प्रयत्न कुटुंबांकडून करण्यात आला. ह्या काळात मुलाला टेम्परवारी नोकरी लागली असली तरी वडिलांच्या म्हणण्यानुसार सासरच्या कुटुंबाकडून शारीरिक मानसिक छळ सुरू होता. आर्थिक मापदंडावरून जास्तच त्रास होत होता. परमनंट होण्यासाठी दीड लाख रुपये आर्थिक मदत मुलीला करण्यात आली. सदर दुर्घटनेनंतर मुलाकडच्या कुटुंबांनी अपघाताचा कांगवा करत मुलीचा मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे या मुलीचे अंत्यसंस्कार माहेरीच करण्यात आले. त्यानंतरही सदर कुटुंबानं कोणताही संपर्क करण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे यांचे हे वागणे अत्यंत संशयास्पद व विकृत प्रवृत्तीचे दिसत असल्याकारणाने वडील म्हणून त्यांच्या ह्या कृत्याचा निषेध करत हे कृत्य गुन्हेगारी प्रवृत्तीला बळ देणारे वाटल्यामुळे त्यांच्यावर गंभीर आरोप करीत आहेत. परिणामी पुन्हा समाजामध्ये अशा घटना होऊ नये व मुलीला न्याय मिळावा या शुद्ध हेतूने तक्रारी अर्ज मुख्यमंत्र्यांकडे व पोलीस प्रशासनाकडे केलेला आहे. तरी संबंधित तक्रारीनुसार पोलीस प्रशासन सदर घटनेची गांभीर्यानं दखल घेत योग्य ती सखोल चौकशी करून योग्य छडा लावून समाजासमोर सत्य बाहेर आणावे असा टाहो फोडत न्यायाची अपेक्षा करीत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारेची रिपोर्ट.
इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये तुमचं स्वागत आहे. आताच मागच्या रविवारी तुमच्या मुलीसंदर्भात जी घटना घडली आहे त्या संदर्भात जर म बोलायचं झालं तर तुम्ही काय म्हणाल? घातपात आहे की आत्महत्या आहे?
हा घातपातच आहे असा हा घातपातच आहे असा आमचा पूर्ण विश्वास आहे.
आणि त्यांनी वेळोवेळीला भांडणं करून मुलीला त्रास दिलेला आहे, तिचा मानसिक छळ केलेला आहे. ते आम्ही समजवण्याचा वारंवार प्रयत्न करूनसुद्धा त्यांनी काही समझोता केलेला नाही.
ओके.
ते वारंवार तिला त्रास द्यायचे आणि आमचा दाट संशय आहे का हा घातपातच झालेला आहे. आणि ते नेहमी पैशांची मागणी वगैरे करायची आमच्याकडून, मुलीला त्रास द्यायचे, जा घरून पैसे घेऊन ये. यातच तिला मानसिक छळ खूप व्हायचा आणि ती सतत टेन्शनमध्ये असायची, त्यामुळे तिचा त्रास तिला सहन होत नव्हता. आणि मग शेवट आत्ता त्यांनी फेब्रुवारी या महिन्यात चोवी चोवी हे पंचवीस फेब्रुवारीला त्यांनी त्यांची जॉईनिंग ऑर्डर मिळाली परमनंट ऑर्डरसाठी, तेव्हा दीड लाखाची आमच्याकडे मागणीसुद्धा केली.
हं. ओके. हं. ओके.
तेव्हा मुली येऊन ना माझ्याकडे रडायला लागली का पप्पा मला पैसे नाही दिले तर ते मला ठेवणार नाही घरी, तर तुम्ही काही करून मला दीड लाख रुपयाचे व्यवस्था करा.
ओके. हं.
तर माझा नाविलाज असताना मी माझ्या नातेवाईक मंडळी मित्रमंडळीकडून पैसे उसनवारी घेऊन आणि त्यांच्या परमनंट ऑर्डरसाठी दीड लाख रुपये रोख रक्कम त्यांच्या हातात दिलेलं आहे.
दिली.
तरीसुद्धा मुलीला काही त्यांनी त्रास द्यायचा कमी केला नाही, वारंवार ते चालूच राहिले त्यांचं नेहमीप्रमाणे.
थांबवलं नाही. ओके.
म्हणून माझा प्रशासनाकडे असा ठाम विश्वास आहे का या नराधमांना याची शिक्षा झालीच पाहिजे आणि माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
बरं.
आम्हाला पण त्याबद्दल फार दुःख होत आहे, दुःख सहन करता आमची ही झालेलं आहे, तरी पण मुलीसाठी तुम्ही न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे आणि शासन यामध्ये न्याय देणार आम्हाला अशी आम्ही आशा पाळतो.